छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील पाथरी गावामध्ये आला तीन बालकांना अचानक लुळेपणा. घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ. शाळेत जाताना तिन्ही बालके अचानक पडले जमिनीवर. संभाजीनगरच्या हेडगेवार रुग्णालयात उपचार सुरू. नेमकं काय घडलं, पहा हा खास रिपोर्ट.
त्यांना चालता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, त्याच्यामुळे ते इकडं रुग्णालयात घेऊन आले त्यांना. एकाचं वय तीन वर्ष आहे, जो सगळ्यात लहान आहे, एकाचं आठ वर्ष आहे आणि एकाचं अकरा वर्ष. आता हे आजार साधारण पोस्ट व्हायरल, ज्याला आम्ही म्हणतो की व्हायरल फीवर नंतर होणारे आजार असू शकतात. त्याच्यामध्ये एक गुलनबारी सिंड्रोम नावाचा एक आजार असतो किंवा मग पोलिओसारखे पण आजार असू शकतात आणि कधी कधी अन्य पण दुर्मिळ आजार या केसमध्ये असू शकतात, ज्याच्यासाठी त्यांच्या तपासण्या चालू आहेत. आता सध्या तरी तिन्ही पेशंट आमचे स्टेबल आहेत, त्यांच्यावर सगळी ट्रीटमेंट चालू आहे आणि.